मित्रांनो हे बघा दोन गावले आहेत आणि मोठंच गावलं आहे आत्ता, आणि तीन पकडला नाही आता अजून. तर आता बॉटलने पकडायचं आहे मासे, बोर मासा.
Five minutes later.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता परत आम्ही बोर मासा पकडायला आलोय. पुन्हा माझ्यासोबत वरद आणि तन्मय आहे. तर बघूया आत्ता तरी भेटतात काय. गेल्या वेळी भेटले नव्हते एक पण मासा. तर आता बॉटलने पकडायचं आहे मासे, बोर मासा. बघूया, मी पहिल्यांदाच बघतोय बॉटलने पकडताना, कसे भेटतात बघूया.
गेलं तो.
मित्रांनो हे बघा दोन गावले आहेत आणि मोठंच गावलं आहे आत्ता, आणि तीन पकडला नाही आता अजून. मोठा आहे रे.
निळा निळा निळा
का काय कुठं आहे ते?
चार आहेत.
धर टाक,
ठेव ठेव.
धर, उघड उघड उघड
अरे जाऊ, अरे जायचं मी.
घे
आता वरच राहूया मेला.
दाखव.
आता मोठी मोठी आहेत.
मित्रांनो हे बघा केवढं गावलंय, मोठंच गावलंय. बाकीची बारकाई आहे, तीन चार पाच सहा झाली.
दाखवते.
आणि हे बघा केवढं आहे. हे बघा बॉटलमधनं पीठ टाकायचं तसंच. हम्म. ते बघा आलीत माशी तिथे. बॉटलच्या आत गेल्यावर दिसल्यावर पटापट वडाय घ्यायचं. तर मित्रांनो इकडून पण आता निघालोय आणि आता चाललोय धरणावरती. मासे गावले थोडेसे, हे बघा पिशवीत. चला आता धरणावरती घे जाऊया. तर मित्रांनो धरणावरती आलोय, शीर धरणावरती, धरणाच्या कडेला आलोय. आणि हे आहे शील धरण,
ते तिकडे नको जाऊ, तिकडे बघूया.
इथेच जवळच पकडायचे. बघूया भेटतात काय. खवला तरी एक तरी भेटून दे, म्हणजे कसं जरा बरं वाटेल दिवसभरात. हे थोडेसे बारके बारके गावले पण तरी पण आहेत म्हणतो आहे, तन्मय म्हणतो आहेत खवले आहेत काय
काय त्याला बारके.
बारके नको एकदम जरा असून दे.
इकडे dipraj पकडतोय आता. रॉड टाकला ना. मोबाईल पण नाही आणला.
मित्रांनो इथं वेट टाकतोय अजून जास्त वरद, मासा एक पण शिवत नाही तो. मित्रांनो आता वरद टाकतोय रॉड.
घे भेटून दे, एक पण नाही इथं शिवत आहे. हा बघा बोयर मासा हाय चांगला हात आहे एवढा. तीन तरी गावले दिवसभरात. तीन नाही आहे, एक दोन तीन चार सहा आहेत, सहा मासे. आता इथून पण जातो, इथं काय भेटतच नाही.